नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण आपल्या पेरूच्या प्लॉट आहेत या ठिकाणी आपलं आज क्रॉप कव्हर टाकण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हे क्रॉप कव्हर टाकण्याचे कारण असे की जे फेब्रुवारी ते मे महिन्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान असतं. तर या तापमानामध्ये जो आपलं पेरूचं जे फळ असतं त्या फळावर डायरेक्ट सनबर्निंग होऊन त्या ठिकाणी चट्टा पडतो, त्यामुळे जे फळ काहीच कामाचे राहत नाही. तसेच टेम्परेचर जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पानांची तसेच फळाची मोठ्या प्रमाणात फळगळ होते. तर ते होऊ नये त्यासाठी आपल्याला टेम्परेचर कमी करण्यासाठी वरून आपल्याला आपण क्रॉपनेटचा वापर करतो. तसेच यामुळे आपल्या जवळपास चाळीस ते पन्नास टक्के तापमान कमी होते. तसेच जे आपलं पाणी लागतं त्याची चाळीस ते पन्नास टक्के बचत होते, कारण ओली सावली असते त्यामुळे बाष्पीभवन एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाही. तर असे चार ते पाच प्रकारचे मुख्य फायदे आपल्याला क्रॉपनेट टाकल्यामुळे होत असतात. तर मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी आधी आपल्याला अशा प्रकारे जो नेटचा बंडल असतो अशा पद्धतीने पसरवून घ्यायला लागतो. त्यानंतर अशा प्रकारे हे बघा इकडे बांधायचं काम चालू आहे. तर आपल्या ज्या तारी आहे या ठिकाणी यामध्ये एक मिनिट गोडी दाखव बरं. हे बघा, याच्यामध्ये प्लास्टिकची गोळी टाकली, अशा प्रकारे गाठ देऊन हे बघा अशा प्रकारे तारीला बांधता येईल. अशा प्रकारे पूर्ण ताईट बांधून घ्यावं लागतं. बघा आपण इकडे बांधलेलं आहे या साईडला, बघू शकता आपण. हे बघा पूर्णपणे अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी बांधायचं काम सुरू आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता आपण मधली सरी जी आपलं अंतर दहा फूट आहे, तर आपण हे क्रॉपनेट हे आठ फुटाचं आणलंय. थोडं ताण जात त्यामुळे ते आठ फुटाचं एकदम सरीमध्ये बेस बसलंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण एवढा मोकळा स्पेस सोडलाय तर तो का की जागाचं हवेचं व्हेंटिलेशन झालं पाहिजे, कारण जर पूर्ण पॅक केलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टेम्परेचर वाढेल, गरम होईल, त्यामुळे फळ अजून फळगळ होऊ शकते. त्यामुळे आपण हे पॅसेज ओपन सोडलाय. तसेच जर सकाळचं ऊन असतं ते त्या बाजूने असतं तर त्या बाजूची सावली इकडे याच्यावर पडून जाईल, आणि जे संध्याकाळचं ऊन असतं म्हणजे एक बारा एक नंतर या साईडला सूर्य जातो त्यावेळेस ही सावली याच्यावर आली. बघा आज जवळपास साडेचार वाजले, तर आता या ठिकाणी पूर्णपणे सावली बघा, झाडं बघू शकता आपण पूर्णपणे अशी सावली पडलेली आहे. अशा प्रकारे झाडांना सावली पडते. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की तर याचा टोटल याला एक एकरला खर्च किती येईल, तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपली दहा बाय चार लागवड आहे आणि आपण हा पूर्ण मधला आठ फुटाचा जो पॅसेज आहे तो पॅक केला आहे, त्यामध्ये एवढा दोन फुटाचा गॅप सोडलाय तसाच. त्यासाठी आपल्याला साडेसात फुटाचा नेट घेतलाय. हे नेट आपण जवळपास एकशे पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आणलंय, तर वेगवेगळ्या जागानुसार रेट कमी जास्त होऊ शकतो. आपल्याला याला एकशे ऐंशी किलोच्या आसपास हे क्रॉप नेट लागलंय, त्यासाठी म्हणजे पंचवीस हजार रुपये जवळपास आपल्याला क्रॉप नेटला लागले. तसेच त्याला बांधण्यासाठी आपल्याला दोरी लागते, त्याचं प्लास्टिकचे जे बॉल असतात छोटे ते बॉल पण आपल्याला पाच पाच ते सहा किलो लागले. आपला पूर्ण खर्च जवळपास तीस ते बत्तीस हजारापर्यंत एक एकरासाठी जाणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही तुमच्या झाडाचे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी काय करता ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपले व्हिडिओ आवडल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.